तुम्हाला काय वाटतं, महिलांसाठी महाराष्ट्र सुरक्षित राज्य आहे? महाराष्ट्रासमोर सध्या काय समस्या आहे?
तुमचा पहिला प्रेफरन्स हा डेप्युटी कलेक्टर आहे. काय आहेत तुमच्याकडे अशा क्वालिटीज की ज्यामुळे तुम्हाला वाटतं की तुम्ही डेप्युटी कलेक्टरसाठी निवडल्या गेल्या पाहिजे?
थोडक्यात आपल्याबद्दल माहिती सांगा.
अ, सर, नाव सांगितलं तर चालेल?
नाही, आवश्यकता नाही.
अ, सर, मी कोल्हापूर जिल्ह्यातून आलेली आहे. तालुका गडहिंग्लज आणि गावाचं नाव महागाव. अ, माझे आईवडील शेती करतात आणि अ, माझं पदवीचं शिक्षण बी एस सी मॅथ्समधून झालेलं आहे. आणि अ, आता गेला दीड महिना झाला अ, मी एक्साईज सब इन्स्पेक्टर म्हणून अ, पाल या ठिकाणी कार्यरत आहे, तालुका कराड. हो. अ, शिवाय सर, हँडमेड ग्रीटिंग कार्ड्स बनवायला आवडतात मला.
बरं, कमर्शियल बेसिसवर करता का एक हॉबी म्हणून करता?
अ, सर, हॉबी म्हणून, कमर्शियल बेसिसवर काही नाही.
कशा पद्धतीने करता तुम्ही?
अ, सर, जे कार्डशीट पेपर्स असतात त्यांचा वापर करून मग त्यात वेगवेगळे प्रकार आहेत, पॉपअप म्हणजे फोल्डिंग थोडंसं बदलून वगैरे किंवा अ, त्यावर थोडी डिझाईन पेपरचीच कट करून चिटकवणं असं.
आता तुम्ही जी ग्रीटिंग्स बनवता तर हँडमेड पेपरची पण मागणी होत असणार बरीच. याचा आणि पर्यावरणाचा काही संबंध आहे का?
अ, असं ते पेपर्स जे आहेत तर ते अ, बनतात झाडाच्या ह्याच्यापासून, सालीपासून, तर तसा संबंध येतो पर्यावरणाशी.
तुम्हाला काय वाटतं की अशा हॉबीजला आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे की अजून कुठला तरी दुसरा पद्धतीने करायला पाहिजे?
अ, सर, ह्यामध्ये अ, थोडे अ, जे वेस्टेज होणारे घटक आहेत ते वापरता आले तर मग अशा हॉबीला अ, हरकत नाही, म्हणजे प्रोत्साहन द्यायला.
वेस्टेज होणार आहे जसं की
अ, जसं की आता आपण असीस पेन्सिल ला हे काढल्यानंतर, शार्पन केल्यानंतर जो भाग निघतो तो आपण असाच वेस्ट करून टाकतो, पण त्याची डिझाईन बनवून आपण त्यात वापरूच शकतो. अ, त्यातून म्हणजे वेस्टेजमधून एक छान गोष्ट पण तयार होते आणि अ, म्हणजे आपल्याला पण चांगलं वाटतं.
तुमच्या गावाची थोडी माहिती द्या.
अ, सर, महागाव हे माझं गाव आहे. अ, तर माझ्या गावामध्ये एक जुनं मंदिर आहे जे तळ्याच्या बरोबर मध्यभागी आहे. अ, त्यानंतर माझ्या गावापासून अ, जवळच अ, सामानगड म्हणून किल्ला आहे, म्हणजे मॉर्निंग वॉकला जाण्यासारखं डिस्टन्स आहे सर ते, एक चार पाच किलोमीटर. तर तो किल्ला शिवाजी महाराजांच्या काळातला आहे. आणि त्यानंतर गावामध्ये सगळे लोक एकोप्यानं छान आनंदी राहतात.
तुमचं शालेय शिक्षण कुठे झालं?
एस आर पी दहावीपर्यंत महागाव या गावीत शिकले. त्यानंतर बारावी आणि ग्रॅज्युएशन तालुक्याच्या ठिकाणी शिकले मी सर, गडहिंग्लजमध्ये. हो.
कशी आहे तिकडे व्यवस्था शिक्षणासंबंधी?
शिक्षणासंबंधी
फॅसिलिटीज वगैरे कशा आहेत?
सर
तुम्ही समाधानी होता ज्या पद्धतीने तुम्हाला ग्रॅज्युएशन वगैरे कंप्लीट करता आलं?
म्हणजे अवेलेबल म्हणजे आजूबाजूच्या एरियाजचा विचार करता सोयी चांगल्या होत्या असं माझं मत आहे शिक्षणाच्या, म्हणजे I was satisfied.
किती ऑप्शन्स होते तुम्हाला बी एस सीला सब्जेक्ट्ससाठी?
सर सब्जेक्टसाठी म्हणजे केमिस्ट्री, फिजिक्स, मॅथ्स, त्यानंतर स्टॅट, बायोलॉजी असे विषय होते.
मॅथ्स निवडायचं काय कारण?
लहानपणापासून थोडीशी मॅथ्सकडे आवड म्हणजे ओढा जास्त होता आणि मग मला असं वाटलं का आवडीचा विषय घेतल्यानंतर म्हणजे मला ते चांगलं शिकता येईल त्यातून असं, म्हणून मी मॅथ्स विषय निवडला.
पुढे काही करायचा विचार होता का त्याच्यात?
हां, त्यातून पुढं जाऊन टीचिंग फील्डमध्ये जाण्याचा एक हेतू होता माझा सुरुवातीला. पण ग्रॅज्युएशनला येईपर्यंत प्रशासनाशी रिलेटेड गोष्टी समजल्या किंवा ह्या एक्झाम्सविषयी कळालं, तर मग मी इकडे येण्याचा डिसिजन घेतला.
इकडे येण्याचं काय प्रयोजन?
पहिलं म्हणजे सर प्रशासन म्हणजे ह्या एक्झाम्स दिल्यानंतर एक पहिलं मेन कारण होतं की इथं स्वतः अभ्यास करून घरावर कोणताही इकॉनॉमिक म्हणजे प्रेशर न घालता मी माझ्या तयारीवर इथं येऊ शकत होते, ही एक संधी होती. आणि दुसरं म्हणजे बऱ्याचदा ग्रामीण भागात एखादा दाखला काढणे असो किंवा जमीन हा घटक प्रत्येक शेतकऱ्यासाठी जवळचा विषय आहे, तर त्याच्याशी रिलेटेड गोष्टींसाठी शासकीय कार्यालयात जाणं होतं.
कुठे आजकाल तर बहुतेक दाखले ऑनलाईनच झाले.
सर म्हणजे
फार थोडे जे असतील ज्याच्यासाठी तुम्हाला तलाठ्याकडे जा, याच्याकडे जा करायला लागतं.
हां सर, ते दाखले वगैरे काढायला गेल्यानंतर तिथं असं दिसायचं की काही लोकं यायची, शेतातला बांधावरूनची भांडणं असू देत, तिथून पासे म्हणजे हे गोष्टी हँडल करायला तहसीलदार कार्यालयात वगैरे आलेली लोकं पाहिलेली. आणि मग एक इच्छा निर्माण झाली की आपणही अशा पद्धतीचं काहीतरी बनवूया. सर मी पाणी दिलं तर चालेल.
घ्या ना, बी Comfortable.
हो, घ्या ना, घ्या.
Thank you so much.
Are you relaxed, comfortable?
थोडंसं घसा व्यवस्थित.
ठीक आहे, don't worry, natural, काही काळजी करू नका. भारतातले असे वर्ल्ड फेमस मॅथमॅटिशियन्स सांगू शकाल?
हो सर.
आणि काय केलं त्यांनी, कशामुळे ते वर्ल्ड फेमस झाले?
हां, पहिलं नाव सांगेन मी आर्यभट्ट. त्यांचं कॉन्ट्रीब्युशन इन मॅथ्स होतं की शून्याचा शोध आणि पायचे ॲक्रो ॲप्रॉक्झिमेट व्हॅल्यू पुट केली त्यांनी. त्यानंतर दुसरं नाव सर श्रीनिवास रामानुजन. त्यांनी पायची सेरीज काढणं असो किंवा त्या काळात इन्फिनिटीच्या सेरीज सॉल्व करण्याच्या ज्या पद्धती केल्या तर त्याचा आत्ता इवन म्हणजे बराच फायदा झाला मॅथ्ससाठी. आणि तिसरी व्यक्ती सर मंगला नारळीकर मॅडम, म्हणजे त्यांनी गणित छो म्हणजे शालेय विद्यार्थ्यांना सोप्या पद्धतीनं कसं शिकवता येईल यासाठी पुस्तकं काढली आणि त्याचा बराच फायदा झाला मॅथ्स इंटरेस्टिंग करण्यासाठी असं मला वाटतं.
तुम्ही आता नारळीकर मॅडमचं उदाहरण सांगितलं, सरांबद्दल पण काही वाचलं असेल?
सर जयंत नारळीकर सर ते थोर खगोलशास्त्रज्ञ होते आणि ग्रॅ ग्रॅव्हिटेशनल म्हणजे त्यांचा शोध म्हणजे एक्झॅक्ट सर आठवत नाही आहे मला आत्ता, पण he was a scientist, popular scientist.
कसले सायंटिस्ट होते? फिजिक्समध्ये होते, केमिस्ट्रीमध्ये होते, काय काम होतं त्यांचं?
Sorry sir, exact
त्यांची बरीचशी पुस्तकं आहेत, ते वाचले तुम्ही मॅडमची?
नाही सर. पुस्तक कधी वाचता आलं नाही, पण गणिताच्या गप्पा म्हणजे आता त्यांच्या पुस्तकांची नावं, त्यांचं सध्याच निधन झालं तर तेव्हा त्यांच्याशी रिलेटेड थोडीशी माहिती मिळाली.
बरं, त्यांचं असं काही वाचनात काही नाही आलं किंवा तुम्ही वाचलं नाही असं?
नाही सर वाचलेलं.
हा पाय जो आहे हा फार इंटरेस्टिंग प्रकार आहे तुमच्या गणितामध्ये. हे कधी आहे बरेच जर आपण ओरिजिन बघायला गेलो, कोण आहे ती पहिली व्यक्ती की ज्याने याबद्दल पहिल्यांदा लिखाण केलं किंवा त्याबद्दल उपयोगात आणलं त्याला?
पायची व्हॅल्यू सर?
हा पायची कॉन्सेप्ट बेसिक
सॉरी, मी अवेअर नाही आहे त्या बाबतीत सर.
काय बरं पायचं एकूण महत्व काय गणितामध्ये?
सॉरी सर, म्हणजे मला त्याविषयी माहिती.
त्याची व्हॅल्यू जी आहे अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू, आणि ती काढण्याबद्दल अनेक रंजक कथा आहेत वेगवेगळ्या प्रकारे, तर ते काही तुम्ही वाचलंय त्याबद्दल?
नाही सर.
किती आहे अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू त्याची?
सर, पायचे approximate value three point one four आणि पुढं थोडे डिजिट्स आहेत पण.
जर त्याचा आपण प्रत्यक्ष जीवनात उपयोग करायचा म्हटला, कुठे करू शकतो आपण किंवा कुठे होतो?
सर, पायचे व्हॅल्यू आपण सर्कलचं व्हॉल्यूम, सॉरी, सर्कलचा एरिया काढण्यासाठी किंवा व्हॉल्यूम ऑफ स्पिअर काढण्यासाठी वापरतो. हां.
आणि मग त्याचा प्रत्यक्ष उपयोग कसा करतात लोक करतात? जर समजा एखाद्याला माहीतच नाही आहे पाय आणि पायची व्हॅल्यू काय असते, तर त्याला बांधकाम करायचं आणि तिथे काहीतरी वर्तुळ काढायचं किंवा डिझाईन करायचं आहे, करू शकतो?
थोडंफार आयडिया असायला लागते सर, कारण मेजरमेंट केल्याशिवाय कसं करणार ना, तर त्यासाठी त्याचा यूज होतो.
बरं. एकूणच लाईफ ऑफ पाय नावाचा एक चित्रपट पण होता, पाहिलाय तुम्ही?
सर, ऐकलं आहे मी, पण पाहिला नाही आहे.
अजून पाहिला नाही. तर इंटिजर काय असतं?
इंटीजर इंटीजर सर नंबर्सचा प्रकारपैकी एक आहे इंटीजर.
एखादं एक्झाम्पल सांगा.
इंटीजर वन म्हणजे मला समजलं नाही सर तुम्हाला.
हा, आता ही जी इंटिजर कॉन्सेप्ट आहे ती आपल्या सर्वसामान्य व्यक्तीला सांगायची आहे तुम्हाला, सांगा.
ओके. Sorry sir.
ठीक. व्हेरिएबल्स काय असतात?
व्हेरिएबल सर, मॅथ्समध्ये इक्वेशन्स जे आपण सॉल्व करत असतो तर त्यात व्हेरिएबल ही बदलणारी व्हॅल्यू असते, म्हणजे आपण
व्हॅल्यू असते का फॅक्टर असतो?
फॅक्टर.
किती टाइप्स असतात व्हेरिएबलचे?
सॉरी सर, म्हणजे माहीत नाही आहे.
गेम थिअरीबद्दल तुम्ही ऐकलं? मॅथमॅटिक्समध्ये फार फेमस आहे.
नाही सर, म्हणजे नाही माहिती त्याविषयी.
प्रोबॅबिलिटीचे एक प्रकार असतो गणितामध्ये तुमच्या. तर या प्रोबॅबिलिटीचा उपयोग आपल्याला व्यवहारिक जीवनामध्ये अनेक ठिकाणी होताना पाहायला मिळतो. समजा मला लॉटरीचं तिकीट काढायचं आहे, तर त्या लॉटरीच्या तिकिटामध्ये मी जे तिकीट घेतलेलं आहे त्याची मला प्रोबॅबिलिटी मोजायची आहे की हे तिकीट जिंकलं जाऊ शकेल एक कोटीचं किंवा काय असेल रक्कम ते, तर मी कशी काढली पाहिजे प्रोबॅबिलिटी त्याची?
सर, आता तुम्ही जी केस स्टडी दिला तर त्यात आयदर दोन कंडिशन्स होऊ शकतात की म्हणजे तुम्हाला लॉटरी लागेल किंवा नाही लागेल, तर मग आपण असं म्हणू शकतो की फिफ्टी पर्सेंट प्रोबॅबिलिटी आहे.
शंभर समजा नंबर्स आहेत लॉटरीचे तिकीट आहेत, त्यात शंभर नावं लिहिलेली आहेत आणि शंभर अशा चिट्स आहेत तिथे, आणि त्यातलं तुम्हाला एक तिकीट मिळालं, त्याचा नंबर काहीतरी एक्स असेल, तर तुमचा जो नंबर आहे तोच लॉटरीमध्ये येण्याची शक्यता किती?
सर, त्यातून एकच, म्हणजे मला विचारायचं की शंभरमधून एकच.
एकच, एकालाच आपण लॉटरी म्हणून कोणतरी लहान मुली येईल ते काढेल, तर तुमच्या तिकिटाला लॉटरी लागण्याची शक्यता किती? प्रभाव संभाव्यता.
मी गेस केलं तर चालेल का? तर मला वाटतं की ह्याचा answer zero point zero one यायला पाहिजे.
का बरं?
म्हणजे मी काय लॉजिक लावलं सर, तर जर शंभर केसेस आहेत त्यातून आपण एक घेतो आहे, तर मी divide by one by hundred केलं. म्हणजे हे चूक असू शकते, माहीत नाही, पण मी गेस केलं सर.
ठीक आहे. जसं नोबेल पारितोषिक दिलं जातं वेगवेगळ्या विषयांना, गणिताला पण मिळतं?
सर, गणितामध्ये नोबेल नाही दिला जात.
मग कुठला पुरस्कार आहे नामांकित?
सर, गणितासाठी नामांकित पुरस्कार एक म्हणजे फील्ड मेडल आहे आहे त्यानंतर
आबेल पुरस्कार आहे एक.
पुरस्कार एक आहे. हो.
यावर्षी दिला गेलाय तो कुणाला? कुणाला दिला तो?
सर, ॲबेल नाव सर, सॉरी, म्हणजे नाव आठवत नाही आहे.
कशाबद्दल? प्रोबॅबिलिटी थिअरीसाठीच आहे.
ॲबेल.
सध्या तुमचं पोस्टिंग कुठे आहे?
सर, पोस्टिंग पालमध्ये आहे, डिस्टिलरी आहे ती एक.
तो पालीचा खंडोबा म्हणतात ते तुमचं प्रसिद्ध देवस्थान आहे तिथे, काय त्याची आख्यायिका?
मी तिथं थोडंसं म्हणजे माहिती घेतली तर तिथं खंडोबाचं मंदिर आहे सर प्रसिद्ध, आणि म्हणजे तिथं खंडोबा आणि त्यांच्या पत्नी म्हाळसा यांचा विवाह सोहळा दरवर्षी मोठ्यानं सेलिब्रेट केला जातो. म्हणजे इतकंच कळालेलं आहे मला आत्तापर्यंत तिथं.
तेवढंच आहे ते माहिती.
हां, म्हणजे मला तितकीच माहिती आहे.
म्हाळसा, हम्म म्हाळसा देवी या कुठल्या होत्या त्या?
सॉरी सर, माहीत नाही.
का त्या पालच्या होत्या आणि खंडोबाराया हे जेजुरीचे होते आणि मग तिथून तिकडे गेले, असं काही आहे का?
सॉरी सर, म्हणजे अवेअर नाही मी त्याबाबत.
पालचं काही मला सांगू शकाल डेमोग्राफिक काही वैशिष्ट्ये?
सॉरी सर, मला माहिती घ्यावी लागेल.
नाही. बरं. तुमचं सध्या जे काम आहे त्या कामाचं स्वरूप काय आहे?
सर, सध्या तिथं एक डिस्टिलरी आहे जिथं बाकीच्या कारखान्यांकडून मळी आणतात आणि रेक्टिफाईड स्पिरिट वगैरे बनवतात. मग आता ह्या वर्षी मी जॉईन झाल्यापासून तिथं प्रोडक्शन तर झालेलं नाही आहे, पण मागच्या वर्षी रेक्टिफाईड स्पिरिट बनलं होतं. तर as a ex excise sub inspector मला मंथली रिपोर्ट द्यावा लागतो एस पी ऑफिसला की किती क्वांटिटीत प्रोडक्शन तयार झालेलं आहे आणि किती क्वांटिटीत विकलं गेलेलं आहे, ह्याचा मंथली रिपोर्ट द्यावा लागतो. त्यानंतर सर अजून एक माहिती कळाली की त्याच्यामध्ये डिनेचरंट्स ॲड करतात, थोडीशी इम्प्युरिटी, तर त्याची क्वांटिटी एक्साईज डिपार्टमेंटकडून भेटलेली आहे. मग सब इन्स्पेक्टर म्हणून ते त्याच क्वांटिटीत त्यात ॲड केलं जातं की नाही हे इन्स्पेक्ट करणं माझं काम आहे तिथं.
तुम्हाला काही ट्रेनिंग मिळालं याचं काही?
नाही सर, ट्रेनिंग झालेलं नाही आहे अजून. म्हणजे दोन हजार बावीसची बॅच डायरेक्ट जॉईनिंगच भेटलेलं आहे.
ट्रेनिंग शिवाय मग कसं काम करणार आपण? तुम्हाला काही अडचणी येत असतील जसं की?
बेसिक सर म्हणजे रजिस्टर्समधली भाषा किंवा तिथं काय नेमकं चेक करायचं, तर मग मी एस पी मॅडमना जाऊन भेटले होते आणि त्यांच्याकडून त्यांनी पण मला मग रेफरन्स दिले होते की तुम्हाला काही अडचण आल्या तर तुम्ही त्यांना विचारू शकता सिनियर्सना वगैरे. मग मी बऱ्याचदा तिथं विचारते त्यांना आणि काम करते.
बरं, म्हणजे अडीच महिने जवळपास तुम्ही झालं तिथे जाऊन,
अडीच महिना झाला नाही अजून, दीड महिना झालेला आहे.
दीड महिना झालेला आहे. तोपर्यंत तुम्ही कोल्हापुरातच होता.
नाही सर, मी आत्ता पंधरा वीस दिवस झाले शिफ्ट झाले इथं. थोडे दिवस अपडाऊन केलं पण आत्ता शिफ्ट झाले.
मग तुम्ही अभ्यास कुठे केला स्पर्धा परीक्षेचा?
सर, मी अभ्यास माझ्या गावी घरीच केलेला आहे, महागावमध्ये.
कुठे केला?
महागावमध्ये माझ्या घरी.
महागावलाच केला तुम्ही तिथे. बरं, का तुम्ही बाहेर कुठे मार्गदर्शन नाही घेता? जा जावंसं वाटलं नाही कोल्हापूरला वगैरे?
पहिलं कारण होतं की म्हणजे माझी फॅमिली अफोर्ड करू शकत नव्हती आणि दुसरं म्हणजे म्हणजे आता आई वडील शेती करतात, तर म्हणजे आई शेताला गेल्यानंतर संध्याकाळी थोडीशी त्यांना मदत करणं म्हणजे स्वयंपाकातलं किंवा घरातलं हे करत करत माझा हेतू होता की मी आपला आपला अभ्यास करावा. निश्चित मला गायडन्सची गरज पडायची, मग तेव्हा सिनियर्सना विचारून किंवा मग आयदर मोबाईलवर असं करून मग मी अभ्यास केला सर.
तुम्ही चांगले प्रयत्न करून इथपर्यंत आलेले आहात, म्हणजे क्रेडिटेबल आहे. मला सांगा, आपल्या महाराष्ट्रासमोर सध्या काय समस्या आहे?
Okay sir. Sir, पहिली गोष्ट मला वाटते की महाराष्ट्रात बरेच शेत बरेच लोक आहेत जे शेतीवर डिपेंड आहेत इकॉनॉमिकली.
ते तर वर्षानुवर्ष नवीन काय.
तर तर त्याच्यामध्ये आताचे जे इन्व्हायरमेंटल क्रायसिस येत आहेत, कधी अवकाळी पाऊस येतो, कधी म्हणजे आता दुष्काळ म्हणता येईल किंवा एक्सेस पाऊस, म्हणजे जसं की कोल्हापूरमध्ये सर माग दोन हजार एकोणीसला पूर आला, यावर्षी दुष्काळ. तर ह्या एन्व्हायरमेंटल क्रायसिसमुळं प्रोडक्शनवर आणि अल्टिमेट त्यांच्या इकॉनॉमिक कंडिशन्सवर इफेक्ट होत आहे. हे पहिलं पहिली समस्या मला जाणवते. दुसरी सर, जे तरुण आहेत, वेल एज्युकेटेड म्हणता येईल आहेत, परंतु थोडंसं स्किलमध्ये कमतरता असेल किंवा ह्याच्यामुळं रोजगाराच्या समस्या तरुणांसमोर सध्या आहेत, हे एक मला जाणवलं. आणि तिसरी गोष्ट सर, म्हणजे महाराष्ट्रात अजूनसुद्धा ज्या स्कीम्स सगळ्यांसाठी आहेत, जे गव्हर्नमेंट राबवतं.
आता तुम्ही ज्या स्कीम हे समस्या सांगताय त्या बरेच वर्षापासून, सध्या अलीकडच्या काळातल्या काही समस्या आहेत
सर मला तुमचा म्हणजे व्ह्यू कळालं नाही. म्हणजे
नाही? आता या समस्या आहे, बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहे, तुम्ही आत्ता जे सांगितलं ते या पहिल्यापासून आहेत. सध्या अलीकडच्या काळात काही तयार झालेल्या समस्या आहेत का ज्यांनी महाराष्ट्राचं सगळं लक्ष वेधलं आहे आणि नाही म्हटलं तरी थोडंसं फोकस त्या सगळ्या गोष्टींकडून तिकडे शिफ्ट झालं?
एक गोष्ट जाणवली सर, म्हणजे आपला भारत असू देत किंवा महाराष्ट्र, आपण एकोप्यानं राहणारी संस्कृती म्हणून ओळखलं जातो आहे. तर म्हणजे रिझन्स वेगवेगळे असतील, आयदर रिझर्वेशन किंवा म्हणजे बरीच कारणं, पण त्यामुळं कुठंतरी त्या गोष्टीला धक्का बसतोय असं जाणवतं आहे. म्हणजे एक छोटं एक्झाम्पल, जसं की आता मध्ये एक असं झालं होतं की दंगे झाले होते दोन रिलिजन्समध्ये, पण त्याचे इम्पॅक्ट प्रत्येक छोट्या छोट्या गावांमध्ये दिसून आले. त्या लोकांमध्ये आधीपासून कधी वैर नव्हतं, पण तिथं व्हायले तर इथं त्याचे पडसाद जाणवले.
तुमच्या गावात काही झालं असं?
थोडंसं वातावरण असं भीती तणावपूर्ण निर्माण झालं होतं, पण गावातल्या मु मुलांनी एक म्हणजे चांगला हे काय वापरला सर, मोबाईलचा यूज चांगला करून, म्हणजे मी मगाशी जे मेन्शन केलं, महागावमध्ये एक गणपती मंदिर आहे तळ्यात, तर तिथं ते बांधण्यासाठी एका मुस्लिम काकांनी फार पुढाकार घेतला होता. मग त्याची न्यूज दोन हजार चारमधली कुणीतरी सगळ्यांनीच व्हॉट्सअपचा यूज करून गाव व्हायरल केली.
व्हायरल केलं.
म्हणजे त्याचा एक चांगला इम्पॅक्ट असा पडला की आपल्या गावामध्ये असं काही टेन्शन घेण्याची गरज नाही, आपण आधीपासून छान राहतोय आणि आत्ता पण छान राहिलं पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, महिलांसाठी महाराष्ट्र सुरक्षित राज्य आहे?
महाराष्ट्र राज्य. सर आता मी ग्रामीण भागातून आले तर तिथं हा तर ते मला वाटतं की आहे सुरक्षित, पण मी एक्झाम्सच्या वेळेस वगैरे ट्रॅव्हल करताना वगैरे तर तिथं थोडं थोडंसं जाणवलं की it's not hundred percent.
ठीक आहे. गाव म्हणून सुरक्षित आहे पण राज्य म्हणून नाही.
हां, म्हणजे अजून त्याचं स्केल हंड्रेड पर्सेंट जाणवलं नाही. मी जितकं कॉन्फिडंटली मी माझ्या गावात किंवा तालुक्याच्या ठिकाणपर्यंत ट्रॅव्हल करू शकले, तर तिथून पुढे एक्झाम्सला येताना पुण्यात किंवा मुंबईच्या ठिकाणी जाताना लोकल्समध्ये मला असं वाटलं की I am not safe किंवा थोडीशी भीती.
आता काय सेंटर घेतलंय तुम्ही?
सर कशासाठी? इंटरव्ह्यूसाठी? सर मुंबई आहे सेंटर.
मुंबई. मुंबई घेण्यामागचं कारण तेच, तुम्ही तिकडे आहात म्हणून
सर हे सेंटर्स आम्हाला
त्यांनी हे केलं.
अलोकेट केलेत.
बरं. मला सांगा, महिलांच्या कुठल्याही पाच समस्या सध्या, तर तुम्ही आता एक एक्सपिरियन्स दिला मला की तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी येताना अनसेफ वाटतं, पण असं जनरली आपण बघितल्या तर पाच अशा कुठल्या समस्या आहेत महिलांच्या?
पहिली हीच गोष्ट होती की सुरक्षितता. दुसरी सर आरोग्याविषयी, म्हणजे दर दोन महिलांमागे एक महिला ॲनिमिक आहे आणि ह्याच्यापेक्षा वाईट गोष्ट की त्या अवेअर नाहीत त्याबाबत की आपण असा ॲनिमियाग्रस्त आहोत किंवा आपल्याला विकनेस येतो तर तो कशामुळे येतो. त्यानंतर तिसरी गोष्ट सर पिरियडमधला हायजीन, त्याच्याविषयी अजूनसुद्धा म्हणजे त्याचं जनमानसांमध्ये जागृती, म्हणजे आता सर सॅनिटरी नॅपकिन्सची स्कीम गव्हर्मेंटच्या आशा वगैरे येतात, पण ते खरेदी केलं पाहिजे, ते वापरलं पाहिजे, हा अवेअरनेस अजूनसुद्धा गावात पोचलेला नाही आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट सर, इकॉनॉमिकली प्रत्येक स्त्रीनं म्हणजे थोडं का असेना पण इंडिपेंडेंट असावं असं मला वाटतं आणि ते अजून पसरलं पाहिजे.
वृत्तपत्र वाचता?
सर वाचते.
काय वाचलं आज?
सर ॲक्च्युली आजचा पेपर मी अख्खा वाचलेला नाही आहे.
अर्धा वाचला असेल. काय वाचलं प्रामुख्याने काय?
ज्याची सगळी बातमी वाचली असं काही?
सगळी बातमी असं नाही, पण एक बातमी वाचली की जे संसदेमध्ये हल्ला झाल झाला तर त्याच्याविषयीचं एडिटोरियल पेज आज आलेलं आहे लोकसत्तामध्ये, ते मी फक्त ओव्हरलुक केलं आहे सर, ट्रॅव्हलिंगमुळं व्यवस्थित वाचता आलं नाही.
अदरवाईज म्हणजे रोज वाचता तुम्ही वृत्तपत्र. सिल्कियारा हा शब्द ऐकलाय तुम्ही?
हो
कशाच्या संदर्भात?
सर, हा उत्तराखंडमधील बोगदा आहे जिथं डेट एक्झॅक्टली माहीत नाही, पण दिवाळीच्या आदल्या दिवशी मे बी तिथं कामगार अडकले होते त्या बोगद्यामध्ये काम करत असताना.
ग्रीटिंग कार्डच्या व्यतिरिक्त काही हॉबीज दुसऱ्या अजून तुमच्या?
सर, थोडीफार स्वयंपाकाची आवड आहे, आवडतं मला बनवायला जेवण, म्हणजे ॲज अ जबाबदारीतून निर्माण झालं आहे पण आवडतं.
कोप ट्वेंटी एट काही वाचलंय त्याबद्दल? बरं, संपन्न झाली का अजून चालू आहे?
म्हणजे माझ्या माहितीनुसार ती संपन्न झालेली आहे.
झाली.
हो.
काय बरं त्याच्या काही अचिव्हमेंट सांगू शकाल? तीन अचिव्हमेंट सांगा.
ओके, मी ट्राय करते. एक म्हणजे त्या कॉन्फरन्स ऑफ पार्टीजमध्ये एक महत्त्वाचा एक म्हणजे जीवाश्म इंधनांबाबतचा एक महत्त्वाचा निर्णय पारित झाला. जीवाश्म इंधनांचा यूज तात्काळ बंद करावा अशी डिमांड होती काही देशांकडून आणि एकमत होत नव्हतं की ती तात्काळ बंद करावी की टप्प्याटप्प्याने. पण भारतासु भारताच्या दृष्टीनं तो एक निर्णय आहे की तो टप्प्याटप्प्यानं जीवाश्म इंधनांचा वापर थांबवण्यात यावा. <clears throat> मी पाणी पिऊ सर?
हो हो.
सॉरी.
तुमचा पहिला प्रेफरन्स हा डेप्युटी कलेक्टर आहे. काय आहेत तुमच्याकडे अशा क्वालिटीज की ज्यामुळे तुम्हाला वाटतं की तुम्ही डेप्युटी कलेक्टरसाठी निवडल्या गेल्या पाहिजेत?
सर, मला पहिली गोष्ट म्हणजे मी हार्डवर्किंग आहे आणि दुसरी गोष्ट मला नवीन गोष्टी शिकायला आवडतात. ह्याचं एक एक्झाम्पल म्हणजे पाचवीत माझ्या टीचरांचं हँडरायटिंग खूप छान होतं, तर मी पर्पजली त्या हँडरायटिंगपर्यंत पोचण्यासाठी मेहनत घेऊन हँडरायटिंग सुधारलं. म्हणजे ही एक क्वालिटी आहे मला वाटतं जी मला प्रशासनात मदत करेल. आणि तिसरी गोष्ट सर, मी एम्पॅथेटिक आहे, म्हणजे तर ती ते ती एक क्वालिटी अशी वाटते मला की
सिम्पथी आणि एम्पथी यात काय फरक असतो?
सर, एम्पॅथीमध्ये आपण समोरच्या व्यक्ती जी त्रासात आहे असं दिसतंय तर तिच्या जागी स्वतःला ठेवून आपण अनुभव करतो की त्याला काय हे आहे, त्यामुळं त्याचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आपण हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करतो.
सिम्पथीमध्ये हे होत नाही.
त्याचा त्याची क्वांटिटी एम्पॅथीमध्ये जास्त, तीव्रता जी म्हणता येईल तर ती एम्पॅथीमध्ये जास्त वाटते मला.
ओपीएस की एन पी एस कशात समर्थन करणार?
सर, हे पेन्शन सिस्टीमशी रिलेटेड म्हणतात. Sir, N P S.
का?
सध्या जे पेन्शन सिस्टीमशी रिलेटेड इश्यूज आहेत, तर त्यातून जे वाचण्यात आलं त्यातून मला असं कळालं की जुनी पेन्शन आहे नवीन कर्मचाऱ्यांना लागू करणं स्टेटला कन्व्हिनियंट होत नाही आहे. तर मग नवीन आपल्या आत्ताच्या कंडिशनवर बेस्ड एखादी सिस्टीम जर तज्ज्ञ मिळून बनवत आहेत तर नवीन सिस्टीम घ्यायला हरकत नाही असं मला वाटतं.
Yes, wish all the best.
Wish you all the best. Thank you.
The officer your personal mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.